बातमी जतमधून. जतला स्वतंत्र आर टी ओ कार्यालय मंजूर, शासनाचा अध्यादेश जारी. आमदार पडळकरांच्या पाठपुराव्याला यश. आमदार पडळकरांनी मानले मुख्यमंत्र्यांचे आभार. विस्ताराने मोठा असलेल्या जत तालुक्यासाठी राज्य शासनाने स्वतंत्र उपप्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणजेच आर टी ओ सुरू करण्याचा शासकीय अध्यादेश परिवहन विभागाचे कक्ष अधिकारी जयसेन इंगोले यांनी जारी केला. या कार्यालयातून एम एच एकोणसाठ हा नोंदणी क्रमांक वाहन चालकांना मिळणार आहे. जतसाठी हा ऐतिहासिक निर्णय आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पाठपुराव्याचे हे मोठे यश असल्याची प्रतिक्रिया जतकरांनी व्यक्त केली आहे. जत तालुक्यात एकशे वीस गावे व अनेक वाड्या वस्त्यांचा समावेश आहे. सांगलीपासून जतचे अंतर शंभर किलोमीटर आहे. सांगलीत आर टी ओचे कार्यालय असल्यामुळे जतकरांची अडचण होत होती. मागील वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत आमदार गोपीचंद पडळकर यांनी आपण निवडून आल्यास जतला स्वतंत्र आर टी ओ कार्यालय मंजूर करणार असल्याचे अभिवचन जतकरांना दिले होते. आमदार पडळकर यांनी संयम राखत विरोधकांना कामातून उत्तर दिले आहे. लवकरच कार्यालय सुरू होणार असून सदर कार्यालयासाठी येणारा अंदाजित आवर्ती खर्च व अनावर्ती खर्चाची तरतूद आगामी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे करून देण्यात येणार आहे. तोपर्यंत सदर खर्च उपलब्ध कार्यालयीन खर्चातून भागविण्यात यावेत असे निर्देश दिले आहेत. नवनिर्मित जत तालुक्यासाठी एक इंटरसेप्टर वाहनास मंजुरी देण्यात आली आहे. अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे ही जतकरांसाठी एक आनंदाची आणि चांगली बातमी आहे. आणि या मंजुरीनंतर आमदार पडळकरांनी मुख्यमंत्र्यांचे आभार मानलेले आहेत.